महोत्सवाचा दर्जा इथे दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून Kolhapur च्या या दसरा चौकातील मैदानामध्ये शाही दसरा सोहळा होतो. छत्रपती घराण्यातील सगळे सदस्य या ठिकाणी उपस्थित राहतात. आता देखील शाहू महाराज त्याचबरोबर शहाजी राजे या ठिकाणी उपस्थित राहिले की त्यांच्या हस्ते या ठिकाणी शमीच्या झाडाचं पूजन केल्यानंतर सोनं लुटण्याचा कार्यक्रम आहे तो संपूर्ण जिल्हाभर या ठिकाणी सुरू होतो. म्हैसूरचा जो शाही दसरा सोहळा असतो तेवढंच महत्व Kolhapur च्या शाही दसरा सोहळ्याला देखील या ठिकाणी पाहायला मिळते. संपूर्ण देशभरातील नागरिकांचं लक्ष आहे ते या Kolhapur च्या शाही दसरा सोहळ्याकडे लागते. या ठिकाणी सोनं लुटण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर शाहू महाराजांचे प्रत्येकांना म्हणजे करवीरच्या सगळ्या नागरिकांना या ठिकाणी सोनं आहे ते त्यांच्या हस्ते दिले जातात. म्हणजे पूर्वीच्या काळी राजा आणि प्रजेची भेट होण्याचं हे ठिकाण आहे ते मानलं जात होतं, कारण राजाला थेट प्रजेला आणि हा सोहळा तो गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी होतो. पूर्वी या ठिकाणी चोपाळ्याचा माळ म्हणून हा प्रसिद्ध होता आणि त्याच ठिकाणी म्हणजे Kolhapur शहराच्या पूर्णपणे बाहेरच्या ठिकाणी हे मैदान होतं. आता मात्र Kolhapur च्या मध्यवस्तीमध्ये मैदान आलेलं आहे आणि हा सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण Kolhapur नगरी त्याचबरोबर Kolhapur शहराच्या बाहेरून देखील नागरिक या ठिकाणी येत असतात. शाहू महाराजांच्या हस्ते या ठिकाणी पूजन झाल्यानंतर सोने लुटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो.
विजय, हा खरं तर कार्यक्रम पार पडत असताना याचे काय नेमके टप्पे असतात, कशा कशा पद्धतीनं हा सोहळा उत्तरोत्तर रंगत जातो?
खरं तर मावळतीच्या सूर्याच्या किरणामुळे त्या साक्षी हा खरं तर दसरा सोहळा तो होत असतो आणि याला खूप अत्यंत महत्व आहे. आता शाहू महाराज पोहोचले, छत्रपती घराण्यातील सगळे सदस्य पोहोचले, त्यांच्या हस्ते या ठिकाणी शमीच्या झाडाचं पूजन होईल. त्या ठिकाणी आरती आहे ती केली जाते. आरती झाल्यानंतर लगेच कोल्हापूरकर या शमीच्या झाडावरती सोनं लुटण्यासाठी अक्षरशः तुटून पडतात आणि या ठिकाणी प्रत्येकजण आपल्या हयामध्ये साठवत असतात. खरं तर सोनं लुटण्याचा कार्यक्रम एकूणच ही Aptyachi pane असतील, ही सोन्याची पानं असतील घेऊन प्रत्येकजण आपल्या घरी जातो आणि आपल्या नातेवाईकांना सोनं देण्याचा कार्यक्रम होत असतो. साधारण एकूण हा संपूर्ण कार्यक्रम असतो. साधारण 10 ते 15 मिनिटांचा हा सगळा सोहळा असतो आणि या ठिकाणी शाहू महाराज सगळ्यांना भेटल्यानंतर मगच सर्व जनता आहे ती आपापल्या घरी जात असते.
खरं तर एक छत्रपतींचं घराणं Kolhapur आणि हा शाही दसरा हे सगळं एकमेकांशी कसं भावनिकरित्या जोडलं गेलेलं आहे. विजय,
अगदी बरोबर आहे दीपक, कारण ही जी परंपरा आहे ती गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पालख्या आहेत ते या ठिकाणी आले. त्या देखील या शाही दसरा सोहळ्यासाठी त्यांची देखील या ठिकाणी पाहायला मिळाली. पूर्वीच्या काळी जसं आपण होते की शाही दसरा सोहळ्यामध्ये हत्ती असतील, उंट असतील, त्याचबरोबर शिष्य असतील, या सगळे या ठिकाणी त्या सगळ्या शाही लवाद्यांना ते या ठिकाणी पोहोचले होते. मात्र जवळपास 85 ते 86 वर्ष झाले हे सगळे हत्ती असतील किंवा उंट असतील, हे शिष्य.
नक्कीच, तेव्हा आता या ठिकाणी छत्रपतींच्या घराण्यातले जे सगळं सदस्य आहेत ते आता दसरा चौकामध्ये पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आता या सोनं लुटण्याचा जो कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. दरम्यान एकीकडे Kolhapur आत शाही दसऱ्याचा जो सोनं लुटायचा जो कार्यक्रम आहे तो पार पडतोय, तो दुसरीकडे राजधानी Delhi मध्ये रावण दहनाचा जो कार्यक्रम आहे तो पार पडतो आहे. रावण दहनाला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रसिद्ध असं आंदोलनांसाठी जे प्रसिद्ध मैदान आहे त्या Ramlila मैदानावर दरवर्षी हा रावण दहनाचा कार्यक्रम पार पडत असतो. या ठिकाणी वेगवेगळ्या नाटिका देखील सादर केल्या जातात आणि यंदा देखील अशाच पद्धतीचं रामलीलेचं नाटक हे सादर केलं जाणार होतं, ज्यामध्ये प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल Poonam pandey ही देखील सहभाग घेणार होती, अशा देखील बातम्या समोर आलेल्या होत्या. आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा Kolhapur आत येऊयात. Kolhapur मध्ये छत्रपती कुटुंबातील सदस्यांच्या उपस्थितीमध्ये हा शाही दसरा जो आहे तो आता पार पडतो आहे.
श्री गणेशाय नमः. हरि ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम विष्णवे नमः. नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरे नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. ओम प्रणवस्य परब्रह्मर्षि परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृत ब्रह्म भूर्भुवः श्रीमन्महागणाधिपतये नमः. अद्य प्रवचन श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे दक्षिणापथे अधिपतये नमः. अद्य प्रवचन श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोरास्य प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे दक्षिणापथे रामक्षेत्रे बुद्धावतारे दण्डकारण्य देशे गोदावर्यां दक्षिणदिग्भागे शालिवाहनशके अस्मिन् वर्तमाने विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतौ अश्विन मासे शुक्ल पक्षे दशम्यां तिथौ बृहस्पतिवासरे उत्तराषाढा दिवस नक्षत्र शेषेषु ग्रहेषु यथायतं राशिस्थान चतुर्संशुभं एकायतं राशिस्थान तेषु तत्सु शुभनाम युग शुभकरणे एवं गुण विशेष विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः शुभे स्मृति वेदोक्त फलप्राप्त्यर्थम् अस्माकं सवरुणं सहकुटुम्बानां सपरिवारं
तेव्हा Kolhapur आत हा शाही दसरा मेळावा आहे तो आता शाही दसरा सोहळा आहे तो पार पडतो आहे. पंचक्रोशीतून अनेक जे नेते आहेत, अनेक जे मान्यवर आहेत, अनेक जे पाहुणे आहेत हे सध्या दसरा चौकामध्ये पोहोचलेले आहेत. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं दरवर्षी गेल्या अनेक वर्षांपासून हा जो सोहळा आहे तो पार पडत असतो आणि आता देखील या सगळ्या सोहळ्याला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. खरं तर दसऱ्याला आपट्याची पानं वाटण्याची जी प्रथा आहे ती खरं तर खूप जुनी आहे. अनेक पौराणिक कारणं देखील या पाठीमागे सांगितली जातात आणि आपट्याच्या ज्या झाडाला आहे ते आजच्या दिवशी खरं तर अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर धार्मिक कारण असेल किंबहुना काही सामाजिक कारणं देखील आहेत आणि याच अनुषंगानं आपट्याचं झाड हे आज सोन्याच्या पानांसमान मानलं जातं आणि Vijayadashami ला म्हणजे आजच्या दसऱ्याला ते पान देणं हे संपत्ती, ऐश्वर आणि मंगलतेचं एक प्रतीक समजलं जातं आणि सोनं खरं तर वाटणं हे सगळ्यांना शक्य नसतं, त्यामुळे सोन्याचं प्रतीक म्हणून ही आपट्याची पानं वाटण्याची जी प्रथा आहे ती सुरू झालेली होती आणि दसरा हा खरं तर विजयाचा दिवस समजला जातो आणि त्याच दिवशी हे दिलेलं आपट्याचं पान म्हणजे सुख, शांती, ऐश्वर हे सगळ्यांना प्राप्त होऊ दे याच शुभेच्छा खरं तर दिल्या जातात आणि अशाच काहीशा प्रथा, परंपरा, रूढी या आपल्या समाजामध्ये रूढ झालेल्या आहेत आणि अशाच यातलाच हा एक जो सोहळा आहे तो देखील Kolhapur मध्ये पार पडत असतो. छत्रपतींच्या घराण्याच्या हस्ते या आपट्याच्या ज्या पानांची आहे ती अर्थात जी सोन्याची आहे ती पूजा केली जाते आणि आता ही आरती झाल्यानंतर हे जे सोनं आहे ते लुटलं जातं.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरे सुरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवन मोहिनी पाहता मुख ऐसे नाही विचारी श्रमले परंतु न बोले काही काही वागविता लोकवाही तो भक्ता लागे पांडुरंगाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरे सरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती दिसता झाला क्लेशापासून दोन्ही तोही भवपाशा जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवरदे तारके जय देवी जय देवी कर्पूरगौरं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमान सचन्द्र यत्र पूर्वे साध्याय सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमह्यं समन्तपर्यायी सार्वभौम सार्वायुष कान्तार्धाद परार्धाद पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराटी तदपेश श्लोको विहितो मर्त प्रवेशारुभृतस्यावसंगृहे आविक्षेतस्य कामप्रय विश्वे देवाः सदा सहिति इति मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
तेव्हा आता हे सोनं लुटायला प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. या सोन्याचं पूजन झाल्यानंतर, छत्रपतींच्या घराण्याच्या हस्ते या सोन्याचं पूजन झाल्यानंतर, आरती पार पडल्यानंतर हे सोनं लुटण्यासाठी कोल्हापूरकरांनी देखील मोठी गर्दी केलेली आहे आणि त्याची ही ड्रोनची आपण दृश्य पाहत आहोत. तेव्हा Kolhapur आत देखील हा शाही दसरा सोहळा आहे तो आता पार पडलेला आहे. सोनं द्या आणि सोन्यासारखे व्हा अशी एक म्हणण्याची प्रथा देखील रूढ आहे.